मराठी व्याकरणचे प्रश्न. प्रश्न पहिला, मृत्युंजय या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण? तर शिवाजी सावंत हे मृत्युंजय या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न 2, ययाती या कादंबरीचे लेखक कोण? तर वि. स. खांडेकर हे ययाती या कादंबरीचे लेखक. प्रश्न 3, फकीरा या कादंबरीचे लेखक कोण? तर अण्णाभाऊ साठे हे फकीरा या कादंबरीचे लेखक आहेत, अण्णाभाऊ साठे. प्रश्न 4, राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेली पांगिरा या कादंबरीचे लेखक कोण? तर या कादंबरीचे लेखक आहेत विश्वास महिपाती पाटील, विश्वास महिपाती पाटील. नंतर आहे प्रश्न 5, गोलपिटा या कादंबरीचे लेखक कोण? तर गोलपिटा या कादंबरीचे लेखक आहेत नामदेव ढसाळे, नामदेव ढसाळे. प्रश्न 6, मराठीतील सर्वात पहिली कादंबरी कोणती? तर यमुना पर्यटन ही मराठीतील सर्वात पहिली कादंबरी, यमुना पर्यटन. नंतर आहे प्रश्न क्रमांक 7, स्वप्नपंख या कादंबरीचे लेखक कोण? तर राजेंद्र मलोसे हे स्वप्नपंख या कादंबरीचे लेखक आहेत, राजेंद्र मलोसे. प्रश्न 8, युगंधरा या कादंबरीची लेखिका कोण? तर सुमती क्षेत्रमाडे ही युगंधरा या कादंबरीची लेखिका आहे. हे होते मराठी व्याकरणचे प्रश्न. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.